बदलापूरमध्ये परवा झालेल्या चिमुरडीवर अत्याचार विरोधात तसेच राज्यभरात व देशभरात वाढत चाललेल्या मुलींच्या अत्याचार विरोधात महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीतर्फे देण्यात आली आहे. आज याच अनुषंगाने महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेत उद्याच्या बंदबाबत सविस्तर माहिती Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
उद्याचा जो बंद आहे हा महाविकास आघाडीमार्फत बंद ठेवलेला आहे. आज जर समाजातली परिस्थिती जर विचारात घेतली की ज्या आईला आपण माता माऊली म्हणून दुनिया लावली अशा पद्धतीचा शब्द उद्गारतोय, पण त्याच महिलांच्या सुरक्ष संरक्षणाची जर आजची परिस्थिती जर विचारात घेतली तर खरोखर महाराष्ट्रात मी म्हणेन कवा तरी वर्षातनं सहा महिन्यातनं आज जर बघितला तर ही साखळी म्हणावी लागेल. पहिल्यांदा कोलकात्याचा असेल, त्याच्यानंतर ब बदलापूरचा असेल आणि त्याच्यानंतर काल घडलेली घटना ही शियेतली असेल की खरोखर आज जर विचारात घेतला आणि सरासरी सगळ्या मुलींचं वय जर बघितला तर बदलापुरातल्या घटनेतनं जर विचार केला तर तीन महिने तीन वर्षे आठ महिने ज्या पोराला अजून जग माहीत नाही, ज्या पोराला समोरच्या माणसाला काय म्हणून हाक मारायची याचं नातं माहीत नाही, अशा नराधमानी जर तीन महिने वर्षे आठ महिन्याच्या पोरींच्यावर अशा पद्धतीचे प्रसंग करून अत्याचार कशाला म्हणायचा आणि अत्याचाराची जी आडेशिरी म्हटली जाते ती आता ओलांडलेली आहे. आमचं या शासनाला स्पष्ट मत आहे की आज हे सगळं जर थांबवायचं असेल तर कायदा आणि सुव्यवस्था नक्की पाळली पाहिजेत, पण त्याच्याबरोबर कायद्याचा धाक जो संपुष्टात चाललेला आहे, आजची परिस्थिती जर विचारात घेतला तर एकच आमचं मत असेल, ह्या नराधमाला चौकात आणावं आणि चौकात आणून त्याला गोळ्या घालायची गरज नाही. ही जनता तेवढी नक्की अशा नराधमांना संपवण्यासाठी प्रत्येक महिलेने एक एक हात मारला तर ह्या नराधमाचा अंत होऊ शकतोय. भविष्यकाळासाठी आमची एकच नक्की ह्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला नक्की कळकळीची विनंती असेल, असे नराधम ज्यांच्या घरात तयार व्हायला लागल्यात त्यांच्या घरातल्यांनी पहिल्यांदा नराधमांना दुसऱ्यांनी मारण्यापेक्षा त्यांच्या घरातल्यांनीच त्याला संपवलं तर हे नराधम संपतील, अशा पद्धतीची धारणा समाजात तयार व्हावी. या घटनेच्या निषेधार्थ उद्या आम्ही गडहिंग्लज संपूर्ण तालुका, मी गडहिंग्लज शहराच्या बाबतीत नक्कीच म्हणेन, त्याचबरोबर ग्रामीण विभागातली मग नेसरी असेल, हलकर्णी असेल, कडगाव असेल, भडगाव असेल, जी जी मोठी महागाव असेल, जी जी मोठी गावं आणि ज्या ज्या गावातनी बाजारपेठेचं स्वरूप आहे अशा सगळ्या गावांनी हा बंद कुणासाठी आहे, हा बंद माझ्या लेकीसाठी आहे, हा बंद कुणासाठी आहे, बंद माझ्या बहिणीसाठी आहे आणि हा बंद कुणासाठी आहे, माझी भविष्याची जी आई होणार आहे त्या आईसाठी बंद ठेवायचा, हीच धारणा नक्की डोळ्यासमोर ठेवूया.
मी जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करणार की सदा वर्धेनी मगाशी मी टी व्ही बघत असताना पाहायला मिळालं, वर्धे साहेब तुम्ही जन्माला आलाय ते एस टी महामंडळ संपवण्यासाठी आला, आज महाराष्ट्रातल्या स्त्रियांचं जीवन संपवणार की काय? तुम्ही राजकारणासाठी जरूर बोला, पण आजचा प्रसंग आहे. वर्धे साहेब आम्हाला माहिती नाही तुम्हाला मुलं बाळं आहेत का नाही. जर तुम्हाला मुलगी असेल तर तीन वर्षे आठ महिने मुलीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि ही पोरगी माझी आहे, ह्या पोरगीवर अशा पद्धतीचा प्रसंग झाला असता आणि ह्या महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी बंद पुकारला, मग ते आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, या सगळ्यांनी जी हाक जी महाविकास आघाडी म्हणून दिली आहे, पटोले साहेब त्यांना काय अटक करू शकताय? त्यांच्या केसाला धक्का लागणार नाही. आम्ही महाराष्ट्रातली मायदाद जनता आम्ही गप राहणार नाही. उद्याचा बंद हा नक्की यशस्वी असेल, नक्की असं तुम्हाला आमचं सांगणं असेल.
जय महाराष्ट्र. गेल्या आठवड्यात बदलापूर असू दे, कोलकाता असू दे, कोल्हापूर शे जिथं या दुर्घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी म्हणून उद्या संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्याच पार्श्वभूमीवर उद्या गडहिंग्लज तालुकाही बंद ठेवायचा आहे. त्यासाठी गडहिंग्लज तालुका व गडहिंग्लज शहरातील तमाम नागरिकांना मी आवाहन करतो की उद्याचा बंद हा आपण कडकडीत पाळायचा आहे. उद्याचा बंद हा काही राजकीय बंद नसून समाजाला एक जाग यावी आणि ह्यापुढे अशा घटना कुठेही घडू नयेत यासाठीचा हा बंद आहे. तेव्हा सर्व असोसिएशन, जे किराणा दुकान असोसिएशन आहे, परत हॉटेल असोसिएशन आहे, मेस्त्रींचं असोसिएशन आहे, सोनार दुकानांचं असोसिएशन आहे, पानपट्टी असोसिएशन आहे, जेवढे सर्व बेकरी असोसिएशन असू देत, जेवढे असोसिएशन आहेत त्या सर्व असोसिएशनना आवाहन करतो की सर्वांनी उद्याच्या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि कडकडीत बंद पाळावे. तसंच चेंबर्स ऑफ कॉमर्सला पण मी आवाहन करतो की तुमच्यामार्फत जेवढ्या संघटना तुमच्या अंडर येतात त्यांना सगळ्यांना तुम्ही बंद करण्यासाठी सांगावं आणि पूर्णपणे आपला बंद व्यवसाय बंद करून सहभाग नोंदवावा अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि सकाळी आठ वाजता एक आम्ही निषेध फेरी काढणार आहोत, तेव्हा सर्वांनी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ दसरा चौक येथे सगळ्यांनी हजर राहावे आणि एक निषेध रॅली काढून समाजात एक संदेश देऊया की अशा गुन्हेगारीला आपल्या इथं कुठेही थारा नाही, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठं गावल तिथं ठेचा, ह्या पद्धतीचा एक ब्रीद आम्ही या समाजात पसरवणार आहोत. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की अशा ज्या प्रवृत्तीची लोकं जर आपल्याला कुठं भेटली तर त्यांना जागी ठेचा आणि यापुढे असे प्रकार कुठेही घडू नयेत यासाठी आपण सगळीजण दक्षता घ्यायची आहे आणि उद्याचा बंद पूर्णपणे यशस्वी करायचा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.